माता पार्वती आणि भगवान शिव यांना प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. माता पार्वती आणि भगवान शिव यांचे प्रेम पूर्ण होण्यासाठी अनेक वर्ष लागली. असं म्हणतात की माता पार्वतीला भगवान महादेवांना मिळवण्यासाठी एकशे आठ वेळा जन्म घ्यावा लागला. पार्वती मातेने महादेवांना मिळवण्यासाठी कठोर तपस्या केल्या, तर प्रभू महादेवांनी हजारो वर्ष त्यांची प्रतीक्षा केली. तिन्ही लोकांचे स्वामी असून देखील प्रभू महादेवांनी कैलास पर्वतालाच आपले निवासस्थान केले होते. दुसरीकडे पार्वती माता या प्रत्येक जन्मामध्ये राजकुमारी किंवा एखाद्या प्रतिष्ठित चांगल्या घराण्यातील कन्या होत्या. तरीही प्रत्येक जन्मामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त शिवजी यांचीच इच्छा मनाशी धरली आणि त्यांच्याशिवाय इतर कोणाचाही कधीही विचार केला नाही. शिवजींना मिळवण्यासाठी पार्वती मातेला एकशे आठ जन्म घ्यावे लागले. पार्वती स्वरूपात जन्म मिळवण्या अगोदर त्यांचा जन्म प्रजापती दक्ष यांची कन्या म्हणून झाला. प्रजापती दक्ष हे विष्णूचे फार मोठे भक्त होते. त्यांनी भगवती देवीची उपासना केली आणि त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तिचं नाव त्यांनी सती ठेवलं. सती नेहमीच महादेवाची भक्ती करायची, त्यांच्यावरच प्रेम करायची. तिच्या डोळ्यात नेहमी महादेवांविषयी प्रेम दिसायचं. सती आणि शिवजीचं प्रेम राजा दक्ष प्रजापतीला मान्य नव्हतं, कारण की त्यांना मुळात महादेवाची फार चीड यायची. महादेवांना मिळवण्यासाठी सतीने अनेक तपस्या केली, भक्ती केली आणि शेवटी महादेव आणि सती यांचा विवाह झाला. पण राजा दक्ष याला हा विवाह मान्य नव्हता आणि याचाच सूड उगवण्यासाठी मग दक्ष राजाने एक यज्ञ समारंभाचे आयोजन केलं. सर्व देवी देवता, यक्ष, किन्नर, ऋषीमुनी यांना आमंत्रित केलं. पण महादेवांना अपमानित करण्यासाठी त्यांना यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. सतीने महादेवाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे तर आपल्या घरचे लोक आहेत आणि घरच्या कार्यक्रमासाठी निमंत्रण कशाला हवं. त्यानंतर महादेवांनी तिथे न जाण्यासाठी सतीला सांगितलं. पण महादेवाचं न ऐकता सती एकटीच यज्ञ समारंभाच्या दिवशी तिथे गेली आणि सर्वांसमोर मग राजा दक्षने सती व महादेवांचा अपमान केला. महादेवांबद्दल अपमानास्पद शब्दाचा उच्चार केला. आपल्या पतीचा झालेला अपमान सहन न झाल्यामुळे मग सतीने त्या आपल्या प्राणाचा त्याग केला. ही वार्ता महादेवांना समजताच महादेवांना फार दुःख झाले. सतीच्या वियोगामध्ये महादेवा अनेक वर्ष जगापासून विरक्त राहिले.
त्यानंतर मग हिमालय पर्वत आणि त्यांची पत्नी मैनादेवी यांनी संतान प्राप्तीसाठी अनेक वर्ष तपस्या केली आणि त्यांच्या पोटी मग सतीचा पुनर्जन्म झाला. पर्वतराजाची कन्या म्हणून तिला पार्वती हे नाव मिळाले आणि त्यानंतर मग नारद मुनींनी माता पार्वतीला भगवान शिवांना प्राप्त करण्यासाठी मिळवण्यासाठीचा मार्ग सांगितला. त्यानंतर पार्वतीने अनेक वर्ष जंगलात जाऊन कठोर तपस्या केली आणि या तपस्येदरम्यान महादेवांनी सप्तऋषींना देखील माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी पाठवले. सप्तऋषींनी माता पार्वतीजवळ जाऊन महादेवाचे अवगुण त्यांना सांगितले व महादेव हे तुमच्यासाठी योग्य वर नाही असे पार्वतीला सांगण्यात आले. परंतु पार्वतीने सप्तऋषींना पटवून दिले की महादेवच कशा प्रकारे माझ्यासाठी योग्य वर आहे. पार्वतीचा दृढ संकल्प आणि प्रबळ इच्छा बघून सप्तऋषींनी तिला आशीर्वाद दिला की तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील. त्यानंतर माता पार्वतीने अन्न जल याचा त्याग करून अजून अजून कठोर तपस्या केली. एकदा महादेव स्वतःच पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी मगरीच्या वेशात आले. माता पार्वती जिकडे तपस्येला बसली होती तिकडे तिला एका लहान मुलाचा ओरडण्याचा आवाज आला आणि त्या दिशेने ज्यावेळेस ती गेली त्यावेळेस तिने पाहिले की एका मगरीने लहान मुलाला आपल्या तोंडात पकडलं आहे. आणि तेव्हा माता पार्वतीने त्या मगरीला त्या बालकास सोडून देण्यासाठी विनंती केली, पण त्याने साफ नकार दिला. तेव्हा माता पार्वती त्याला म्हणाली की तू जे मागशील मी ते तुला देईल. तेव्हा मगर यांनी इच्छा व्यक्त केली की तुम्ही जी काही तपस्या केली आहे त्याचे पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. ते पुण्यफळ तुम्ही जर मला दिले तरच मी या बालकाचे प्राण घेणार नाही. आणि कुठलाही विचार न करता पार्वती मातेने लगेच त्याला होकार दिला आणि त्या बालकाचे प्राण वाचवले. आणि हे बघूनच मग त्या मगरीमधून एक प्रकाश उत्पन्न झाला आणि महादेव त्यातून निघाले आणि महादेव पार्वतीला म्हणाले की एका बालकाचे प्राण वाचवण्यासाठी तू तुझ्या एवढ्या वर्षाच्या तपस्येचे फळ त्याला देण्यास तयार झाली. तुझी भक्ती आणि विश्वास पाहून मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा मग महादेवांनी माता पार्वतीला विवाह करण्याचे वचन दिले. माता पार्वतीला दिलेले वचन महादेवांनी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी दिवशी म्हणजेच शिवरात्रीला पूर्ण केलं. शिवजी आणि पार्वती यांचं महामिलन या दिवशी झालं, म्हणूनच हा दिवस mahashivratri म्हणून ओळखला जातो.
आजच्या काळात प्रेमाचे अर्थ बदलले आहेत. आज प्रेम अधिकतर भौतिक व मानसिक सुखसुविधा, भोग, ऐश्वर्य आणि शारीरिक आकर्षणावर आधारित आहे. प्रेमाच्या या बदलत्या स्वरूपामुळे सध्याच्या पिढीत प्रेमाची शुद्धता, त्यांची निस्वार्थ भावना कमी होऊ लागली आहे. परंतु शिव आणि शिवजी पार्वतीजींचे प्रेम हे अगदी वेगळं आणि आदर्श आहे. ते प्रेम निश्चल, अडिग, निस्वार्थ, स्वार्थाच्या बाहेर आणि शुद्ध आहे. त्यामध्ये कोणताही भौतिक लाभ किंवा स्वार्थ नाही. फक्त एक दुसऱ्याप्रती प्रगाढ श्रद्धा, समर्पण आणि आत्मीयता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.